ಅನ್ನ ಮಾಡತ್ತೆ.
अन्न माळते. कोणत्या अन्नाची भाजी बनवायला लागली आता ही? इकडं बायकोनं सांगितली होती मला फ्रीजमधली भाजी आणायला ठेवलेली. ही आता भाजी घेतलेली आपण. हे इकडं भाजी ठेवली गॅसपाशी आणि इकडं बघू शकता बायकोनं केलेला होता चहा. ऐ, चाय केलाय माझ्यासाठी?
ನನ್ ಸಲಿನ್.
ननसलीन. बघा हे आता काय म्हणाली नेमकं, खा म्हणायला लागली का खाऊ नको म्हणाली तेच समजा नाही मला, पण जाऊ द्या, तरी पण खातो मी. अरे या कोणती भाजी बनवलीस?
ಅನ್ನ.
अनार?
ಅನ್ನ.
अण्णा?
ಅನ್ನ ಮಾಡತ್ತೆ.
अण्णा माळते. कोणत्या अन्नाची भाजी बनवायला लागली आता ही?
ಅನ್ನ.
हा, पण अण्णा म्हणजे काय आम्हाला कळायला पाहिजे ना.
ಖಿಚಡಿ ಅನ್ನ.
खिचडी, हा खिचडी समजलो, खिचडी म्हणजे भात.
ಓ, ಖಿಚಡಿ ಅನ್ನ.
हा.
ನಿಮಗೆ ಏನ್ ತಿಳಲ್?
हा.
ಕೆಟ್ಟ ಹುಚ್ಚಿದ್ರುನು, ಪೈದಾಶಿ ಹುಚ್ಚಿದ್ರುನು.
काय शिवे द्यायला लागलीस का काय मला?
ಇಲ್ಲ, ಭಂಗಾರ ಮಾಣೂಸ್.
भंगार? भंगार माणूस आहे मी?
ಸೋನಾ, ಓ ಸೋನಾ.
भंगार म्हणजे सोना का?
ಸೋನಾ.
भंगार फिंगार म्हणू नको, ये बघणारे सबस्क्रायबर म्हणजे भंगार म्हणली तुला.
नाही हो, भंगार म्हणजे सोना.
इकडे बघू शकता रियानं काय काय केलं जेवायला. अगं माय माय माय, खिचडी का? मग भाकरी जास्त खाल्ल्या म्हणून आता खिचडी केली रात्री. खिचडी, दही, दही, पुन्हा इकडं लोणचं. होय, काय केलंस?
ಅನ್ನ.
अण्णा? अरे अण्णा नाही, खिचडी म्हण, खिचडी. हा.
ಅನ್ನ.
अण्णा?
ಅನ್ನ ಖಿಚಡಿ.
अण्णा खिचडी. आयला लय अवघड झालं गडे. हा.
ನೀವು ಪೈದಾಶಿ ಹುಚ್ಚಿದ್ರಿ.
हा. पायदाशी, पायदाशी खिचडी बनवतीस होय अशी? बर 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 बर, डायरेक्ट असं म्हण लोकाला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुझ्या भाषेमध्ये कसं म्हणशील?
ಖಿಚಡಿ ಮಸ್ತ್ ಆಗ್ಯದ, ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಊಟ ಮಾಡ್ರಿ.
बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.